जे लोक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठतात त्यांचे रहस्य काय आहे ही माहिती नक्की जाणून घ्या, तुम्हाला धक्काच बसेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, या वेळेत 3 ते 5 या वेळेत ही एक चूक करू नका. ब्रह्ममुहूर्तामध्ये पहाटे ब्रह्ममुहूर्ताचे माणसाशी असणारे दैवी शक्तीय हे नाते खूप खोल आहे. इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे. जेव्हा विश्वाची ही सर्वोच्च ऊर्जा, ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ते कोणत्याही थेट माध्यमाचा अवलंब करत नाही. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ होतो. याचवेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहजपणे संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे पहाटे 3 ते 5 या दरम्यान जागे होत असाल तर हे एक मोठे लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहेत. शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असते आणि त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडून प्रार्थना किंवा काही कृतीची अपेक्षा करत असते. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटांबद्दल इशारा देऊ इच्छित असतील किंवा कदाचित ते तुम्हाला त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला या विशिष्ट वेळी जागे करतो. यातले चौथे कारण म्हणजे तुमच्या शरीर आणि विश्वाच्या संबंधाशी संबंधित आहे. आपले प्राचीन शास्त्र आयुर्वेद यानुसार आपले शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या 5 घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात, पित्त आणि कफ या 3 दोषांनी संतुलित आहे. हा रात्रीचा शेवटचा प्रहर आहे, म्हणजेच पहाटे 2 ते सकाळी 6 या दरम्यानचा पहाटे 2 ते सकाळी 6 वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे. हालचाल करणे, शरीरातून मूत्र आणि विष्ठेचे उत्सर्जन करणे ही देखील वाताशी एक क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तात जेव्हा विश्वाची ऊर्जा, प्राण त्याच्या शिखरावर असते तेव्हा ती शरीराच्या वातदोषावर देखील परिणाम करते. ही एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते, ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होते.
तर तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक क्रिया मानत आहात ती प्रत्यक्षात तुमचे शारीरिक वैश्विक घड्याळाशी संबंधित होत आहे. तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे हे माझ्या आतही घडत आहे. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर हे इतके मोठे लक्षण आहे तर आपण काय करावे? हा संधीचा फायदा कसा घ्यावा? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठता तेव्हा ते ओझे किंवा समस्या समजू नका, ते सौभाग्य समजा, कारण लाखोंपैकी फक्त एकालाच मिळणारे हे सौभाग्य. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका, तर तुमच्या मनात असलेल्या अदृश्य शक्तीचे आभार माना ज्याने तुम्हाला या अमृत वेळेत जागे केले आहे. शांतपणे उठा आणि शौचालयात जा. परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका. ही चूक तुम्ही आतापर्यंत करत आला आहात. तुमचे हातपाय आणि तोंड तुम्ही या वेळेत थंड पाण्याने धुवा. असे केल्याने तुमची उरलेली झोप देखील निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षात शांत कोपऱ्यात जा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि एका आसनात बसा. तुम्हाला कोणीही मोठी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवा, ताठ ठेवा आणि फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा नाहीतर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडत आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मक, सर्व वाईट विचार, चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते. तुम्ही फक्त शांत श्रोते राहावे. कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल, तुम्हाला असा उपाय सापडेल, तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शांती अनुभवता येईल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवली नसेल. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडत्या त्या देवतेचे ध्यान करू शकता किंवा हळू आवाजात ओम मंत्राचा जप करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावते.
सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते, तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त 5 ते 10 मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळात तुम्हाला बसायला आवडेल. तुमचे शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक हळूहळू प्रक्रिया आहे. तुमच्या आत्म्याची तहान आता जागी झाली आहे. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल येऊ लागले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक येऊ लागली आहे. तुमच्या मनात अनावश्यक चिंता आणि भीती ही संपू लागतील. तसेच मित्रांनो, तुमचे प्रलंबित कामं आपोआप पूर्ण होऊ लागतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील आणि तुम्हाला सल्ला विचारू लागतील. असे आयुष्य तुमचे बदलून जाईल. म्हणून याच वेळी जर तुम्हाला जाग येत असेल तर तुमचे आयुष्य सोन्याहून पिवळे होईल. मित्रांनो, लक्षात घ्या, ब्रह्ममुहूर्त हा काळ सृष्टीचा निर्मितीचा, दैवी शक्तींचा आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचा योग आहे. म्हणून पहाटे 3:30 ते 5:30 हा सर्वात पवित्र काळ. यावेळी वातावरणात प्राणशक्ती प्रचंड प्रमाणात असते. मेंदू शांत, हृदय पवित्र आणि आत्मा जागृत अवस्थेत असतो. ऋग्वेद, उपनिषद, योगशास्त्रात ब्रह्ममुहूर्ताची स्तुती. जर तुम्हाला या वेळेला लघवीसाठी, पाण्यासाठी किंवा अचानक जाग आली तर ही योगायोगाने येणारी गोष्ट नाही, हे लक्षात घ्या. शास्त्रानुसार आत्मा, परमात्मा आणि विश्व या वेळेला सर्वाधिक जवळ असतात. हे तुमच्या जीवनातील एक दैवी कौल असतो. तुम्हाला काही चांगलं कार्य करण्यासाठी उठवलं जातं. तुमच्या भविष्यासाठी ऊर्जा प्राप्त करण्याची संधी दिली जाते. तुमचा आत्मा आध्यात्मिक शुद्धीची मागणी करतो, हे लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.